पुन्हा सत्तेत आलो की बंद पडलेले साखर कारखाने परत चालू करू. सांगली जिल्ह्याच्या कवठे महांकाळमध्ये पवार आले होते. तिथं बंद पडलेल्या महांकाली साखर कारखान्याच्या मैदानात पवारांची सभा पार पडली. राजाचा जीव पिंजऱ्यातल्या पोपटात कैद असतो. पवारांची राजकीय ताकद या कारखान्यांमध्ये आहे. पवारांच्या याच ताकदीवर मोठा घाव अमित शहा घालू पाहतायत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अमित शहा आखत असलेलं sugar politics चर्चेत आलंय. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांकडे स्वतःचे चाणक्य आहेत. मविआसाठी शरद पवार आणि महायुतीसाठी अमित शहा. दोन हजार एकोणीस नंतर अमित शहा देशाचे गृहमंत्री झाले. त्याच्या आधी ते मोदींसाठी निवडणुका सोपं करण्याचं काम करायचे. दोन हजार चोवीसला भाजप एक हाती बहुमतापासून दूर राहिली. महाराष्ट्रात मोठी पिछेहाट झाली. शरद पवारांनी राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग केला होता. दोन हजार चोवीस राष्ट्रीय पातळ्यांवर इंडिया आघाडी यातून स्थापन झाली. महायुतीसाठी शरद पवार नंबर एकचे शत्रू. पवारांना चेकमेट करणं हे काम भाजपसाठी प्राधान्यक्रमाचं आहे. यासाठी पवारांच्याच मैदानात घुसून पवारांना चेकमेट केलं जाणार आहे. पश्चिम महाराष्ट्र म्हणजे साखरपट्टा आणि साखरपट्टा म्हणजे शरद पवार हे समीकरण राज्याच्या राजकारणात नवं नाही. या साखरपट्ट्यावर शरद पवारांचा मजबूत होल्ड होता आणि आहे. राज्याची सत्ता हातून गेली तरी पक्ष चालवण्याची आणि विरोधी बाकांवर सत्ता अनुभवण्याची ताकद सहकारी संस्था त्यांना देतात. पवारांनी सहकारी संस्थानिकांची मोळी बांधली. याच मोळीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून ओळखलं जात होतं. आता या पक्षाची दोन शकलं झाली आहेत तरी पवार वजन राखून आहेत. सात वर्ष पवार सत्तेबाहेर राहिले तरी निधीची तूट येत नाही. काँग्रेससारखी वर्गणी मागण्याची वेळ येत नाही. ठाकरेंसारखी लोकवर्गणीची परवानगी निवडणूक आयोगाकडे मागावी लागत नाही. पवारांना रसद सहकारी संस्थांमधून होते हे भाजप जाणून आहे. यामुळेच भाजपने अमित शहांवर मोठी जबाबदारी टाकली. आजवर अस्तित्वात नसलेलं केंद्रीय सहकार मंत्री हे पद निर्माण झालं. पवारांना रोखण्यासाठीच ही तरतूद केली. ही बाब लगेच समजूनही आली. विधानसभा निवडणुकींसाठी फक्त तीन महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. कोणत्याही परिस्थितीत भाजपला महाराष्ट्रात सत्ता हवी आहे. देशाचं अर्थचक्र महाराष्ट्र फिरवतं. महाविकास आघाडीचा प्रयोग भाजपला रुचला नव्हता. आधी ऑपरेशन लोटस केलं, शिंदेंना सीएम केलं, ठाकरेंची शिवसेना कमजोर केली. सरकार सुरळीत सुरू होतं तरी राष्ट्रवादी फोडून स्वतःकडे आणलं. भ्रष्टाचाराचे आरोप विसरले. लोकसभा निवडणुकीत महायुतीची मोठी पिछेहाट झाली. त्याचा वचपा काढण्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. अमित शहा पुण्यात होते. त्यांनी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी संवाद साधला. राज्यातल्या परिस्थितीचा आढावा घेतला. दादा गटाच्या नेत्यांशीही शहांनी चर्चा केली.
शरद पवारांना पश्चिम महाराष्ट्रात शह देण्यासाठीची रणनीती आखली. अमित शहा पुण्यात होते. त्यांनी कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित केलं. पुण्यातल्या हॉटेलवर थांबले. शहांकडे सहकार मंत्रालयाचं कॅबिनेट आहे. विशेष म्हणजे शहांच्या सहकार खात्याचे राज्यमंत्री पुण्याचे खासदार आहेत. राज्यमंत्री मुरलीधर मोहोळांवर शहांनी मोठी जबाबदारी दिली आहे. पवारांच्या वर्चस्वाला धक्का देण्यासाठी मोहोळांना ताकद दिली जाते. अमित शहांनी भाजप आणि संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या. या बैठकीत त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून चर्चा केली. शहांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांशी चर्चा केली. यावेळी जागा वाटपाबाबत चर्चा झाली. pune शहरातील विधानसभेच्या आठ जागांपैकी सहा जागा भाजप लढवण्याची शक्यता आहे, तर उरलेल्या दोन जागा अजित पवार गटाला सुटू शकतात. पश्चिम महाराष्ट्रात सहकाराची मजबूत ताकद आहे. बहुतांश सहकारी संस्था पवार गटाच्या आहेत. पवारांचं नेटवर्क ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं कारखान्यांवर अवलंबून असलं, त्यामुळे या भागात भाजपला यश मिळवणं अवघड जातं. आघाडीतल्या सहकार सम्राटांना भाजपने सोबत घेतलं, सहकारात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, मात्र यात काही यश येताना दिसत नाहीये. यंदाच्या लोकसभेत तर पश्चिम महाराष्ट्रात भाजपचा धुव्वा उडाला. यामुळे या भागात शहांनी जातीने लक्ष घातलंय. शहांनी राज्याच्या सहा प्रमुख साखर सम्राटांना पुढं केलंय. सहकार क्षेत्र काबीज करणं, बंद पडलेल्या कारखान्यांवरून पवारांना घेरणं, भ्रष्टाचाराची चर्चा घडवणं, एकूणच सहकाराच्या बाबतीत पवारांना कॉर्नर करणं, आजारी संस्थांना ताकद देणं, तिथल्या ऊस उत्पादकांमध्ये गुडविल निर्माण करण्याचं काम या सहा साखर सम्राटांना करावं लागणार आहे. मोहोळ, शहा आणि या सहा साखर सम्राटांमधील समन्वयक म्हणून काम करतील अशी माहिती समोर येते. आता या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.